दोन महिन्यांपासून अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील बेपत्ता तरुणाच्या तपासकामी कोपरगाव शहर पोलीस ॲक्टिव्ह झाले. कोपरगाव शहर पोलिसांच्या पथकाने गंगापूर गाठून बेपत्ता तरुणाच्या अल्पवयीन प्रेयसीची भेट घेतली आणि तिला कोपरगाव पोलीस ठाण्यात हजर राहण्यास सांगितले. तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे प्रेयसीवर डोळा ठेवून मित्रानेच त्याच्या मित्राचा घात करत अन्य एका मित्राच्या सहकार्याने त्याच्या अल्पवयीन प्रेयसीवर अतिप्रसंग केला असल्याची माहिती समोर आली. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तिघांवर खून, बलात्कार अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडली, परंतु पीडितेला धमकावल्याने ती पोलिसांपर्यंत पोहोचली नाही. तिने कोपरगाव पोलीस ठाण्यात एकवीस मार्च रोजी फिर्याद दिल्यानंतर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. या संदर्भात पीडित फिर्यादीने कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी अर्जुन उर्फ भुर्जा गोपाल पिंपळे राहणार कोळपेवाडी, त्याचा मित्र भाऊ व चांदणी पिंपळे सर्व राहणार कोळपेवाडी कोपरगाव यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, मयत नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण वयवर्षे तेवीस राहणार जेऊर पाटोदा कोपरगाव याचे फिर्यादीबरोबर प्रेमसंबंध होते. मयताने फिर्यादीस त्याचे मोटारसायकलवर कोळपेवाडी येथे त्याचा मित्र अर्जुन पिंपळे उर्फ भुर्जा व चांदणी पिंपळे यांच्या घरी घेऊन गेला होता. तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मयत नागेश व अर्जुन पिंपळे हे एका खोलीत तसेच फिर्यादी व चांदणी पिंपळे खोलीत झोपले असता यातील मयत नागेश हा दिनांक चौदा जानेवारी रोजीच्या पहाटे चार ते पाच वाजता दरम्यान फिर्यादीच्या जवळ गेला व तिच्याशी बळजबरी करू लागला. त्याचा आवाज ऐकून चांदणी पिंपळे ही देखील फिर्यादीजवळ गेली तेव्हा मयत नागेश व आरोपी अर्जुन यांच्यात भांडणे सुरू झाली. घरात भांडण चालू झाल्याने चांदणीने आरोपी अर्जुनचा मित्र भाऊ यास बोलावून घेतले. त्यानंतर पहाटे पाच वाजेदरम्यान आरोपी भाऊ याने मयत नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण यास खाली पाडून त्याचे दोन्ही हात दाबून ठेवले. नंतर आरोपी अर्जुन याने मयतास जीवे मारण्याच्या हेतूने त्याचा दोरीने गळा आवळून खून केला. तसेच त्याने फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीने लैंगिक संभोग करून कोंडून ठेवले. आरोपी चांदिनी पिंपळे हिने मदत करून मयताच्या प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. वरील सर्व आरोपींनी संगनमताने मयताचे प्रेत गोणीत भरून साडीने बांधून प्रेत कोठेतरी पाण्यात टाकून प्रेताची विल्हेवाट लावली व पुरावा नष्ट केला. म्हणून आरोपी अर्जुन पिंपळे भाऊ पूर्ण नाव माहीत नाही व चांदणी पिंपळे सर्व राहणार कोळपेवाडी यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे पुढील तपास करत असून आरोपी अर्जुन पिंपळे यास एकवीस मार्च रोजी पहाटे कोळपेवाडी येथून अटक झाली असून आरोपीस कोपरगाव न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. सदरची कारवाई शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आदींसह त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kolpewadi, Kopargaon.